माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी आणि सरकारच्या वतीनं कायदा दुबळा करण्यासाठी, कमकुवत करण्यासाठी होत असलेले प्रयत्न तातडीनं बंद करावेत, काढलेले आदेश रद्द करावेत, विधेयकं मागे घ्यावेत. याच्यासाठी Maharashtra राज्य माथाडी कामगार बचाव कृती समितीच्या वतीनं येत्या सव्वीस तारखेला विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी Maharashtra तल्या सर्व संघटना माथाडी कामगारामध्ये काम करणाऱ्या, ज्याचं नेतृत्व चौऱ्याण्णव वर्षाचे डॉक्टर बाबा आढाव करतायत आणि मुंबईचे नरेंद्र पाटील करतायत, यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमधल्या आझाद मैदानावरती सव्वीस तारखेपासून बेमुदत उपोषणाचा एल्गार पुकारलेला आहे. याच्यामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही प्रत्येक प्रश्न शांततेच्या मार्गानं, सनदशीर मार्गानं, लोकशाही पद्धतीच्या मार्गानं सोडवू इच्छितो, पण सरकार सत्तेचा दुरुपयोग करून सत्तेच्या माध्यमातून जर हमालासारख्या, माथाडी कामगारासारख्या कष्टकऱ्यांना संपवण्याचा घाट घालणार असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही. आणि याच्यासाठी सव्वीस तारखेचे आंदोलन आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी जसं नागपूरमध्ये आमच्याबरोबर चर्चा करून ते विधेयक थांबवलं नागपूरमध्ये, त्याच पद्धतीनं सव्वीस पूर्वी आमच्याबरोबर माथाडी कामगार संघटनांच्या नेत्यांबरोबर चर्चा करून एक निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढावा आणि तो जर मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढला नाही तर सव्वीस तारखेचं बेमुदत उपोषण हे अटळ आहे. आणि हे जसं सव्वीस तारखेला मुंबईमधल्या आझाद मैदानावरती बेमुदत उपोषण सुरू होईल, त्याच पद्धतीनं Maharashtra मधल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती अशा पद्धतीचं बेमुदत उपोषण माथाडी कामगार करणार आहेत, हे मात्र या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
सर, सरकारकडे मंदिर बांधायला वेळ आहे, विशिष्ट समाजाला आरक्षण द्यायला वेळ आहे, पण कष्टकरी कामगारांसाठी लक्ष द्यायला गेली पाच वर्षापासून वेळ नाही आहे. तुम्ही हजारो आंदोलनं करताय, ठिय्या हे करताय, मोर्चे काढतायत. कसं बघताय सर तुम्ही? हे सरकार तुमचं ऐकल का? आणि जर ऐकणार नसेल तर तुमचा पुढचा तीव्र लढा काय असेल संविधानिक मार्गाने?
तुम्ही म्हणता ते एका बाजूला जरी मान्य केलं तरीसुद्धा या देशामध्ये सर्व जाती धर्मामधले कष्टकरी, सरकारची आकडेवारी आहे, एक्क्याण्णवची आकडेवारी आहे की एकूण कष्टकऱ्यांमध्ये त्र्याण्णव टक्के कष्टकरी हे असंघटित आणि विखुरलेले आहेत, ज्याच्यामध्ये शेतकरी येतात. अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या शा शहाऐंशी टक्के आहे. त्यामुळं जे काबाड कष्ट करणारे आहेत ते मोठ्या संख्येने आहेत, त्यांचे जगण्याचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्या ते जर सोडवले गेले नाहीत तर आम्हाला Maharashtra मध्ये विशेषतः माथाडी कामगारांना जर माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवले गेले नाहीत तर Maharashtra मधले माथाडीची कामं बेमुदत बंद करावी लागतील, अशा पद्धतीची देखील घोषणा परवा मुंबई पुण्यामध्ये झालेल्या माथाडी कायदा बचाव कृती समितीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे, ज्या बैठकीत डॉक्टर बाबा आढाव आणि नरेंद्र पाटील हे स्वतः उपस्थित होते.
सर, आपलं नाव सांगा.
सुभाष लोमटे.
ओके.